नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा असा एक विषय समजून घेणार आहोत आणि तो म्हणजे दररोज व्यवस्थित पोट साफ होण्यासाठी आपण घरच्या घरी करू शकेल असे उपाय कुठले कुठले आहेत, अशा होम रेमेडीज कुठल्या कुठल्या आहेत, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आज ज्या होम रेमेडीजबद्दल आपण बोलणार आहोत त्या सगळ्या सेफ आहेत, Natural Home remedies आहेत, प्रत्येकजण करू शकेल असे हे उपाय आहेत. सौम्य पण रेचक गुणधर्म असणाऱ्या अशा या गोष्टी आहेत. ज्या लोकांना बद्धकोष्ठतेचा त्रास असतो म्हणजेच कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो, असे लोक बऱ्याच वेळेला लॅक्सेटिव्सचा वापर करतात, म्हणजे पोट साफ करणारी जे औषधं आहेत त्यांचा वापर अगदी रेग्युलरली केला जातो. आणि बऱ्याच वेळेला हे जे लॅक्सेटिव्स आहेत हे कुठल्या तरी जाहिरातींमध्ये पाहून घेतले जातात, ओव्हर the counter म्हणजे डायरेक्ट दुकानामध्ये जाऊन खरेदी केले जातात किंवा कुठल्या तरी फार्मासिस्टच्या रेकमेंडेशननुसार या गोष्टी वापरल्या जातात. क्वचित कधीतरी अधेमध्ये जर तुम्ही अशा प्रकारची औषधं घेत असाल तर त्यामध्ये फारसं काळजीचं काही कारण नसतं, पण बऱ्याच वेळेला ही औषधं वर्षानुवर्ष घेतली जातात. खूप दीर्घकाळापर्यंत अशा प्रकारची औषधं ज्यावेळेला घेतली जातात त्यावेळेला आपल्याला त्याचे काही साईड इफेक्टसुद्धा आपल्या शरीरामध्ये दिसत असतात, जे बऱ्याच वेळेला नोटीस केले जात नाहीत. अशा वेळेला गॅस्ट्रोइंटेस्टिनल फ्लोरा डिस्टर्ब होत असतो, ॲसिड सिक्रिशन्स, आपले मेटाबॉलिक एन्झाईम्स जे आहेत ते डिस्टर्ब होत असतात, भूक लागणं किंवा तहान लागणं यासारख्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्यासुद्धा डिस्टर्ब होऊन जातात. आपल्या शरीरामध्ये रुक्षपणा किंवा कोरडेपणाचं प्रमाण वाढत जातं, मेटाबॉलिक प्रॉब्लेम्स निर्माण होण्याची शक्यतासुद्धा हळूहळू वाढत जात असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रकारच्या औषधांची शरीराला सवय होत जाते आणि एक वेळ अशी येते की औषध घेतल्याशिवाय पोट साफ होतच नाही. अशा वेळेला मग त्याचं प्रमाण म्हणजेच त्याचा डोस वाढवून घ्यावा लागतो किंवा तो जो मोलिक्यूल आहे किंवा ते जे औषध आपण घेत आहोत ते चेंज करून घ्यावं लागतं. त्यामुळं अशा प्रकारचे केमिकल प्रिपरेशन्स हे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय खूप दिवस वर्षानुवर्ष घेत राहणं हे आपल्या आरोग्यासाठी हितकारक अजिबात नसतं. म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही सेफ आणि नॅचरल होम रेमेडीजबद्दल जाणून घेणार आहोत, ज्या सौम्य आहेत पण त्यामध्ये रेचक गुणधर्म चांगल्या प्रमाणात आहेत. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. नंबर 1, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे गरम पाणी.
सकाळी उठल्याबरोबर अर्धा लिटर होईल इतकं गरम पाणी आपल्याला घ्यायचं आहे. यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर किंचित काळं मीठसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. गरम पाण्याचे आपल्या शरीराला खूप सारे फायदे होतात, पण पोट साफ होण्यासाठी आपल्याला त्याची खूप छान मदत मिळत असते. बवेल्स मूव्ह होण्यामध्ये गरम पाण्याचा खूप महत्त्वाचा रोल आहे. नंबर 2, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोमट पाणी आणि लिंबू. गरम पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये थोडंसं लिंबू ॲड करून, अर्ध लिंबू पिळून जर तुम्ही ॲड केलं आणि हे पाणी जरी तुम्ही घेतलं तर याचासुद्धा आपल्या शरीराला खूप छान फायदा होतो. मेटाबॉलिझम आपलं त्यामुळे इम्प्रूव्ड राहतं, वाढलेलं राहतं, स्पीडअप होतं आणि त्याचबरोबर पोट साफ होण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याची खूप छान मदत मिळत असते. लिंबूमध्ये सायट्रिक ॲसिड असतं जे आपल्या पचनसंस्थेला चालना देतं. आपल्या शरीराला हायड्रेटेड राहण्यासाठी हे लिंबू पाणी मदत करतंच, पण त्याचबरोबर आपल्या शरीरातले टॉक्झिन्स फ्लश आउट करण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याची खूप छान मदत मिळत असते. आता पाहूयात नंबर 3 आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे भिजवलेले अंजीर किंवा भिजवलेले जर्दाळू. रात्री भिजत घालून हे सकाळी अनुशापोटी तुम्ही घेऊ शकता. 2 अंजीर किंवा 2 जर्दाळू जरी तुम्ही रात्री भिजत घातलेत आणि सकाळी अनुशापोटी तुम्ही ते दररोज घ्यायला सुरुवात केलीत तर हळूहळू तुम्हाला तुमच्या कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम रिलीफ होण्यामध्ये मदत मिळू शकते. या दोनही पदार्थांमध्ये सॉल्युबल इनसॉल्युबल फायबर्सचं प्रमाण चांगलं आहे आणि त्यामध्ये असणारे डायटरी फायबर्स हे नैसर्गिकपणे सारक म्हणून काम करत असतात. गरम पाणी आपण का, कसं, कधी, किती घ्यायला हवं, लिंबू पाणी आपण कधी किती घ्यायला हवं, त्याचे आपल्या शरीराला कुठले कुठले फायदे होतात, अंजीर आपण आपल्या आहारामध्ये का समाविष्ट करायला हवं, त्याचे आपल्या शरीराला होणारे फायदे तोटे कुठले कुठले आहेत, त्यापासून बनणाऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज कुठल्या कुठल्या आहेत, कुठल्या कुठल्या आजारांमध्ये आपल्याला त्याचे चांगले फायदे मिळू शकतात, यासाठी आपण आपल्या चॅनलवरती 3 वेगवेगळे खास व्हिडिओज बनवलेले आहेत. तुम्हाला जर याबद्दल जास्त माहिती हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या तीनही व्हिडिओजची लिंक दिलेली आहे. आता पाहूयात नंबर 4 आणि चौथी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे साजूक तूप. साजूक तूप हे आपल्या आतड्यांसाठी वंगणाचं काम करत असतं, म्हणजे एक ल्युब्रिकंटचं काम ते आपल्या इंटेस्टाईनसाठी करतं. त्यामध्ये ब्युटीरेट आहे आणि शॉर्ट चेन फॅटी ॲसिड्स आहेत, जे की आपल्या आतड्यांच्या आरोग्यासाठी चांगले आहेत. स्टूल सॉफ्टन होण्यासाठी आपल्याला त्याची खूप छान मदत मिळत असते. त्यामुळं हार्ड स्टूल्सचा त्रास जर तुम्हाला असेल तर आहारामध्ये साजूक तुपाचा वापर तुम्ही करायला हवा. रात्री झोपताना 1 ग्लास दुधामधून किंवा 1 कप दुधामधून 1 किंवा 2 चमचे होईल इतकं साजूक तूप जर तुम्ही नियमितपणे घेत राहिलात तर तुम्हाला तुमच्या कॉन्स्टिपेशनच्या त्रासामध्ये चांगल्या प्रकारे मदत मिळू शकते. आता पाहूयात नंबर 5 आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे दिवसभरामध्ये पाण्याचं प्रमाण हे भरपूर असायला हवं. कमी पाणी पिल्यामुळं बऱ्याच वेळेला कॉन्स्टिपेशनचा त्रास उद्भवण्याची शक्यता असते. हार्ड स्टूल्सचा त्रास असणं, अपचनाचा त्रास असणं किंवा पोट गच्च होणं यासारख्या प्रॉब्लेम्सचं मूळ बऱ्याच वेळेला कमी पाणी पिण्याच्या सवयीमध्ये असतं. पाणी आपलं पचन व्यवस्थित होण्यामध्ये मदत करतं, पचनासाठी त्याची मदत होत असते, अन्न पुढं सरकण्यासाठी त्याची मदत होत असते. आपल्या शरीरातले टॉक्झिन्स बाहेर टाकण्यामध्ये सुद्धा पाण्याचा खूप महत्त्वाचा रोल असतो. त्यामुळे दिवसभरामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर ठेवणं ही सोपीशी साधीशी गोष्टसुद्धा आपल्याला आपल्या कॉन्स्टिपेशनच्या प्रॉब्लेममध्ये चांगल्या प्रकारे रिलीफ मिळवून देऊ शकते. आता पाहूयात नंबर 6 आणि सहावी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे त्रिफळा पावडर घेणं. रात्री झोपण्याआधी 1 ग्लास गरम पाण्यामध्ये 1 चमचा होईल इतकी त्रिफळा पावडर मिक्स करून तुम्ही घेऊ शकता. ही त्रिफळा पावडर डायरेक्ट तुम्ही रात्री गरम पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता किंवा सकाळी पाण्यामध्ये भिजत घालून मग ते पाणी रात्री झोपण्याआधी सुद्धा तुम्हाला घेता येईल. बऱ्याच वेळेला लहान मुलांमध्ये सुद्धा आपल्याला कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम दिसून येतो. मग अशा वेळेला काय करायचं, तर 1 चमचा होईल इतका मध घ्यायचा आणि त्यामध्ये अर्धा चमचा होईल इतकी त्रिफळा पावडर मिक्स करून घ्यायची. छानपैकी त्याचं चाटण बनवायचं आणि हे चाटण लहान मुलांना आपल्याला देता येतं. हे चाटण घेतल्यानंतर त्यावरती अर्धा कप किंवा 1 कप होईल इतकं गरम पाणी मात्र आवर्जून घ्यायला हवं. आता पाहूयात नंबर 7 आणि सातवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे इसबगोल. 1 ते 1.5 चमचा होईल इतकं इसबगोल तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळेला गरम पाण्यासोबत घेऊ शकता. आता पाहूयात नंबर 8 आणि आठवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे कॅस्टर ऑइल किंवा एरंडेल तेल. एरंडेल तेल हे आपल्या पचनसंस्थेसाठी एक ल्युब्रिकंट असल्यासारखं काम करत असतं, वंगणाचं काम करत असतं. त्यामुळं हार्ड स्टूल्सचा त्रास ज्या लोकांना आहे किंवा जुनाट कॉन्स्टिपेशनचे त्रास ज्या लोकांना आहेत अशा लोकांसाठी हा पर्याय फायदेशीर ठरू शकतो. त्यामुळे 4 ते 6 थेंब किंवा अर्धा चमचा होईल इतकं एरंडेल तेल गरम करून 1 ग्लास होईल इतक्या गरम पाण्यामध्ये मिक्स करून रात्री झोपताना तुम्ही घेऊ शकता. त्याचे छान रिझल्ट्स तुम्हाला तुमच्या कॉन्स्टिपेशनमध्ये पाहायला मिळतील. आता पाहूयात नंबर 9 आणि 9वा महत्त्वाचा उपाय, आणि तो म्हणजे सोनामुखी पावडर आणि बडीशेप पावडर समप्रमाणात घेणं. ज्या लोकांना खूप अधेमध्ये कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो पण सिव्हिअरली होतो अशा लोकांनी हा ऑप्शन घ्यायला हवा, कारण हे एक स्ट्रॉंग स्टिम्युलंट लॅक्सिटिव्ह आहे. त्यामुळं त्याचा दीर्घकाळापर्यंत वापर करणं आपण टाळायला हवं. 1 ग्लास गरम पाण्यामध्ये सोनामुखी पावडर अर्धा चमचा आणि बडीशेप पावडर अर्धा चमचा होईल इतकी मिक्स करून आपल्याला घ्यायची आहे आणि रात्री झोपण्याआधी हे मिश्रण तुम्ही घेऊ शकता.
ज्या लोकांना इरिटेबल बॉवेल सिंड्रोमचा त्रास आहे, पचनाचे काही ना काही त्रास आहेत, अशा लोकांनी हा उपाय करणं टाळायला हवं किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने मग तुम्ही ही गोष्ट घेऊ शकता. किंवा ज्या स्त्रिया प्रेग्नंट आहेत, ब्रेस्ट फीडिंग करत आहेत, अशा स्त्रियांनीसुद्धा ही गोष्ट घेणं, हा ऑप्शन घेणं टाळायला हवं किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मग तुम्ही याचा वापर करू शकता. आता पाहूयात नंबर 10 आणि 10वी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे हाय फायबर फूड्स जे आहेत त्याचा आपल्या आहारामध्ये समावेश करणं. डायटरी फायबर्स आपल्या आहारामध्ये पुरेशा प्रमाणात असतात, अशा वेळेला बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशनचा त्रास निर्माण होण्याची शक्यता अत्यंत कमी होऊन जाते. डायटरी फायबर्सचं प्रमाण आहारामध्ये वाढवण्यासाठी आपण नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, तर सालासहित फळं खाणं, पालेभाज्यांचं आहारामधलं प्रमाण वाढवणं, पीठ चाळून न घेणं म्हणजेच कोंडायुक्त धान्याचा आहारामध्ये वापर करणं, सूप्स, भाज्यांचे रस किंवा स्मूदीज ज्यावेळेला आपण बनवतो त्यावेळेला असे पदार्थ गाळून न घेणं म्हणजेच त्यातला चोथा तसाच आपल्या शरीरामध्ये जायला हवा याची काळजी घेणं, ओटमील, केळी, पपई, सफरचंद, पेरू यासारख्या फळांचा आहारामध्ये समावेश करणं, मल्टीग्रेन दलिया, शहाळ्याचं पाणी, ताक, पाणीदार भाज्या किंवा फळं यांचा समावेश करणं, प्रत्येक जेवणामध्ये आवर्जून सॅलड्स घेणं यासारख्या गोष्टी आपल्याला खूप फायदेशीर ठरतात. हे जे फूड करेक्शन्स आहेत ते सुद्धा आपल्याला आपल्या कॉन्स्टिपेशनमधून चांगल्या प्रमाणात रिलीफ मिळवून देतात. आता पाहूयात नंबर 11 आणि 11वी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे हलका फुलका व्यायाम. बैठ्या जीवनशैलीमुळं सुद्धा कॉन्स्टिपेशनचा त्रास निर्माण होण्याची शक्यता वाढत असते. एका जागी खूप वेळ बसून राहणं, शारीरिक हालचालींचा अभाव असणं, बैठी जीवनशैली यामुळं आपली पचनक्रिया मंदावत असते. त्यामुळे दिवसभरामध्ये फिजिकल ॲक्टिव्हिटी आपली चांगली राहील याकडे लक्ष देणंसुद्धा खूप गरजेचं आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही कुठलंही हार्ड स्ट्रॉंग लॅक्सेटिव्ह आता घेत असाल तर या गोष्टी सुरू केल्यानंतर पहिल्यासारखंच तुमचं पोट लगेचच साफ होईल असं होण्याची शक्यता थोडीशी कमी आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी रेचक गुणधर्म असणाऱ्या आहेत पण तुलनेने सौम्य आहेत. तुमच्या शरीराला या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट होण्यासाठी 10-15 दिवसांचा वेळ तुम्हाला द्यायला हवा. 10-15 दिवसामध्ये नॅचरली आपलं शरीर या गोष्टी ॲडॉप्ट करायला लागतं आणि तुम्हाला मग त्याचे रिझल्ट्स हळूहळू दिसायला सुरुवात होतील. जर कॉन्स्टिपेशनचा त्रास अजूनसुद्धा एवढे सगळे उपाय केल्यानंतरसुद्धा तुम्हाला जाणवतोच आहे असं जर वाटत असेल तर त्यामागची कारणं शोधून पाहणं हे खूप गरजेचं आहे. आहारामध्ये नेमके कुठले कुठले बदल करायला आपण हवेत यासाठी सुद्धा प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. यासाठी आपण एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे, त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला खूप जास्त कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला हेल्पफुल होऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टी नक्की करून पहा. तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.